पुणे शहर आणि जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस पडत असून या पार्श्वभूमीवर प्रशासनानं सज्ज राहावं असे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत. नदी आणि धरण परिसरातील संभाव्य धोकादायक क्षेत्रातील नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात यावं, आवश्यकता वाटल्यास एनडीआरएफ, एसडीआरएफ आणि सेना दलाची मदत घेण्यात यावी. लोकांचं स्थलांतर केल्यास त्यांच्यासाठी निवारा, कपडे, जेवण इत्यादी सर्व व्यवस्था करण्यात यावी, अशा सूचना मुख्यमंत्र्यांनी पुणे महापालिका आयुक्त आणि पुणे जिल्हाधिकारी यांना दूरध्वनीद्वारे दिल्या आहेत. पुणे परिसरातील खडकवासला, मुळशी, पवना इत्यादी धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर या धरण आणि नदी परिसरातील पूररेषेच्या आतील आणि संभाव्य धोका क्षेत्रातील नागरिकांचं सुरक्षित स्थळी स्थलांतर करण्यात यावं. या विसर्गामुळे पुणे आणि पिंपरी चिंचवड परिसरातील बाधित होऊ शकणाऱ्या एकतानगर, दत्तवाडी, पाटील इस्टेट, येरवडा परिसर, शिवाजीनगर कोर्ट परिसर, कामगार पुतळा, हॅरिस ब्रिज, दापोडी, जुनी सांगवी, कासारवाडी, पिंपरी कॅम्प, रावेत, बालेवाडी, गावठाण, ज्युपिटर हॉस्पिटल परिसर, कपिल मल्हार परिसर, बाणेर, बावधन, संगमवाडी इत्यादी सखल भागातील लोकांच्या सुरक्षिततेसाठी आवश्यक उपाययोजना करण्यात याव्यात अशा सूचना मुख्यमंत्री शिंदे यांनी दिल्या आहेत. हवामान खात्याकडून येणाऱ्या विविध सूचनांची दखल घेऊन त्यांची लोकांना त्वरित माहिती देण्यात यावी असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.